जळगाव जिल्ह्याचे 7 तालुका आणि त्याच्यामध्ये 15 सर्कल मंडल याच्यामध्ये अतिवृष्टी झाल्याची माहिती आपल्या समोर आहे. याच्यामध्ये 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस पडण्याची प्राथमिक माहिती आहे. या पावसामध्ये जो नुकसान झालेलं आहे त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात पिकाचे नुकसान झालेलं आहे. प्राथमिक पंचनामा आणि म्हणजे अंदाज याच्यामध्ये काढण्यात आलेला आहे आणि शासन दरबारी आपण ते सादर करतोय. त्याच्यासोबत काय घरामध्ये आणि दुकानामध्ये पाणी गेलं होतं. इमिडिएट रेस्क्यू अँड रिलीफसाठी ऑलमोस्ट 40 JCB आपण वापरलं, जेणेकरून पाणी आपल्याला काढता आलं. त्याच्यासोबत SDRFची एक 35 लोकांची टीमला आपण जळगाव जिल्ह्याला बोलून घेतलं होतं आणि याच्या माध्यमातून आपण प्रयत्न केला की कुठल्याही प्रकारचे नुकसान या कुठल्याही प्रकारचे जीवनहानी होऊ नये याच्यासाठी परिपूर्ण प्रयत्न करण्यात आला. 2 व्यक्तींची मृत्यूंच्या प्राथमिक माहिती आपल्याकडे प्राप्त आहे आणि आपली प्रयत्न आहे की याच्यामध्ये लवकरात लवकर पंचनामे पूर्ण करून जो काही नुकसान झालेलं आहे त्याची नुकसान भरपाई आपण लवकरात लवकर देऊ शकतो.
किती हेक्टर जमीन ही शेती जी आहे ही पाण्याखाली गेलेली आहे आणि याचं काय नुकसान कशा पद्धतीने आपण पाहतायत आणि पंचनामे करून आपण कशा पद्धतीने शासन दरबारी मांडून तिथे मदत करणार आहात?
<clears throat> 768 घरामध्ये पाणी गेलं होतं. 231 लोकांना कुटुंबाला आपण स्थलांतरित केलेलं आहे. शेतीचे नुकसान जवळपास 2500 हेक्टर या रेंजमध्ये आहे. एक्झॅक्ट माहिती जो आहे आता पंचनामा सुरू आहे, एक्झॅक्ट माहिती उद्यापर्यंत फायनल होईल, परंतु आता जो प्राथमिक अंदाज आहे तो 2500 हेक्टर एवढा शेताच्या नुकसानची प्राथमिक माहिती प्राप्त.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.